महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि दुसरे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडकी ही योजना महाराष्ट्रात आणल्यामुळे ज्या दिवशी या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या दिवसापासून आपण या वाशी विभागात बेलापूर मतदारसंघामध्ये लाडकी बहिणीची नाव नोंदणी जी सुरू केली, त्या नाव नोंदणीतून आलेले माझ्या बहिणींना पैसे आणि त्या पैशातून आज त्या मला सगळ्या भेटायला आल्या आणि आभार मानायला आल्या राज्य शासनाचे आणि माझे, आणि त्यांची आता भेट झालेली आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्यातला महिला सांगतात तुमच्यामुळे आम्हाला पैसे मिळाले, तुम्ही आमचे फॉर्म व्यवस्थित भरून घेतले म्हणून आज दोन पैसे आमच्या अकाउंटला आलेले आहेत. असेच पैसे त्यांना येत राहतील, त्यांनी विश्वास ठेवावा आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे जे मंत्री बसलेले आहेत, ज्यांनी योजना आणलेल्या आहेत, त्या भावांचे हात बळकट करावे. काल बघितलं दे देवा भाऊ योजना पूर्ण महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसच्या नावाने आज गाजत आहे. हजारो लाखोच्या संख्येने माता भगिनी आशीर्वाद द्यायला येत आहेत. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये विरोधक सांगतात की आता पाच हजार रुपये द्या, मग तुम्ही का दिले नाही? माझा त्यांना प्रश्न आहे. तुमच्या हातात अडीच वर्ष राज्य होतं ना, मग तुम्ही पण ते द्यायला पाहिजे होतं भगिनींना. आता कोणतरी उठतं त्याच्यामध्ये राजकारण करायला जाऊ नका. या माता बहिणींना जे पैसे मिळतात त्याच्यात कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये असं मला आज त्यांना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. कुठल्याही बहिणीला आपण पैसे दिले, कोणी दिले, पण ते भगिनींना मिळणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती काय आहे ही सर्व लोकांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत बहिणींना दीड हजार रुपये मिळत असतील तर ते त्यांना दिले गेले पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. मी राज्य शासनाचे मनापासून धन्यवाद, आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या ऑफिसमध्ये सगळ्या स्टाफनी बोलवून सगळ्या महिलांनी, मुलांनी सगळ्यांचे फॉर्म भरले. बेलापूर मतदारसंघामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त फॉर्म हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून भरले गेले आहेत आणि जिथे जिथे आम्ही जाऊन फॉर्म भरले आहेत त्या त्या आमच्या भगिनींना आज हे पैसे मिळालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी राखीचा कार्यक्रम करून नारी शक्ती अबाध राहावी यासाठी आज सगळ्या भगिनींनी मला एक शक्ती दिलेली आहे. माझ्या हातात बंधन बांधून, राखी बांधून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आज त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून माझ्या हातात जे बंधन बांधलेलं आहे त्याची निश्चित स्वरूपामध्ये मी येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही.